शिवछत्रपती महाराजांचा शिवाजी महाराजांचा हर हर
विजय असो. विजय असो. महादेव.
हर हर.
बघा मंडळी, तुम्हाला आपल्या फिल्ममध्ये क्लिपमध्ये हा हा पक्ष्यांचा थवा वगैरे चालला आहे मस्त. आणि माहुली किल्ल्याचं दर्शन, छत्रपती शिवाजी किल्ला महाराजांच्या किल्ल्यामध्ये हा एक प्रसिद्ध किल्ला, फोर्ट माहुली किल्ला. मस्त नयन रम्य वातावरण आहे संध्याकाळचं. म्हणजे आपण किती बघा जवळ तिथून मस्त पक्ष्यांचा विहार वगैरे असं चालू आहे. बघा म्हणजे इथे तुम्ही जे बोट बघताय ना, अगदी बोटाच्या वरती इथे माहुली किल्ला आपल्या महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बऱ्याच अख्ख्या प्रसिद्ध किल्ल्यांपैकी असा एक हा माहुली किल्ला आहे. तुम्हाला बऱ्यापैकी माहुली किल्ला जर माहीतच असेल तर शहापूर आसनगाव रेल्वे स्टेशनपासून शहापूर मार्केट एवढे हा माहुली किल्ला आहे. बरेच जण वॉटरफॉलसाठी इथे येत असेल. तुम्ही जर अजूनही आला नसाल तर इथे नक्की भेट द्या आणि ह्याचा मस्तपैकी आनंद लुटा. पावसाळ्यामध्ये एकदम बघण्यासारखं असतं, सुपर्ब माहुली किल्ला. हा हा छान असा पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही बघू शकता. मस्त सुंदर असं नवे म्हणजे वातावरण. माहुली किल्ला, आसनगाव रेल्वे स्टेशन, शहापूर. आता झूम करून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हा हा काय वारा सुटलाय, सुंदर असा वारा, क्या बात आहे. बघा पक्ष्यांचा विहार बघा एक्झॅक्ट त्या माहुली किल्ल्याच्या इकडे आहे. आणि असा काय आजूबाजूचा नजारा. आणि आपल्या महाराजांच्या प्रसिद्ध किल्ल्यापैकी माहुली किल्ला याचं दर्शन. बघा आता झूम करतो पर्यंत दाखवतो. मस्त पक्ष्यांचा विहार चालू आहे बघा, जबरदस्त मस्त संध्याकाळचं असं वातावरण.
असा का टेरेसवरून नजारा आहे. शहापूरमध्ये आपण आहोत. माहुली किल्ला तुम्हाला दाखवला. वरती आकाश बघू शकता, एकदम क्लिअर असं आकाश आहे, क्लिअर स्काय आहे. माझ्या मागे बघू शकता अशी काय शहापूरची वस्ती आणि मागे तुम्हाला माहुली किल्ला दाखवला. मस्त असं वातावरण. गेले 2 दिवस इथे संध्याकाळी पाऊस पडत होता, आज पाऊस नाही आहे, पण हवा छान सुटलेली आहे. हा हा हा, मस्त मस्त हवा सुटलेली आहे. बघा असं काय आकाश, क्लिअर स्काय, सुपर्ब. इथे ऑरेंज साईड आहे, या साईडला ऑरेंज.
कदम आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज महाराज गणपती गणपती गज अश्वपती गज अश्वपती भूपती भूपती प्रजापती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित
न्यायालंकार मंडित
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत
शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत
प्रौढ प्रताप पुरंदर
प्रौढ प्रताप पुरंदर
राजनीती धुरंदर
राजनीती धुरंदर
क्षत्रिय कुलवंतास
क्षत्रिय कुलवतांस
महाराजाधिराज
महाराजाधिराज
श्री श्री श्री
श्री श्री श्री
बोला शिवछत्रपती महाराजांचा शिवाजी महाराजांचा हर हर
विजय असो. विजय असो. महादेव.
हर महादेव.
मंडळी, आपल्याला विनंती आहे, आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.